Handwriting मधला पहिला महत्त्वाचा भाग line. Line म्हणजे काय? लाईन म्हणजे सरळ रेषा, जी Letters तयार करण्यासाठी वापरली जाते. Vertical line letters B, D, H, L अशा अक्षरात व्हर्टिकल लाईन लागते. Horizontal line letters F, T, Z या लेटर्समध्ये हॉरिझॉन्टल लाईन लागते. Slanting line letters X, Y, K मध्ये स्लांटिंग लाईन्स वापरल्या जातात. रॉंग व्हर्सेस राईट. सरळ रेषा सुंदर दिसते, वाकडी रेषा handwriting खराब करते. सरावासाठी नोटबुकवर व्हर्टिकल लाईन्स काढा. हॉरिझॉन्टल आणि स्लांट लाईन्सचा सराव करा. Line Letters नीट लिहिल्यास शब्द अधिक सुंदर दिसतात. डेली हॅबिट: दररोज पाच मिनिटं लाईन प्रॅक्टिस.